श्रीहरी श्री ज्ञानेश्वर माऊली मराठी हरिपाठमध्ये आजचे संत चांगदेव महाराज. खानदेशामधील तापी नदीचा तीर, या तीरावर एका वृक्षाखाली चांगदेव नेत्र मिटून तपश्चर्या करत होते. एक दिवस दारिद्र्याने गांजलेले दोन व्यापारी आले. त्यांनी तापस चांगदेवांच्या मुखावरील तेज पाहून त्यांच्या चरणी मस्तक ठेवले. मनोभावे ते त्यांची सेवा करू लागले. बाजाराच्या दिवशी त्यांना आपल्या गावी नेऊ लागले. त्यांना त्याचा खूप फायदा झाला. त्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन त्यांना वैभव प्राप्त झाले. जसजसे वैभव आले तसतशी त्यांची चांगदेव भक्ती ओसरू लागली. चांगदेवांनी त्यांच्यासमोर आपले नेत्र कधीही उघडले नव्हते. व्यापाऱ्यांचा समज ते आंधळेच आहेत असा होता. एक दिवस चांगदेवांनी त्या व्यापाऱ्यांना पार्थिव लिंग करण्याची आज्ञा केली. आंधळ्या चांगदेवांना समजणार नाही या विचाराने त्यांनी नदी तीरावरची वाळू गोळा करून त्यावर चांगदेवांची तुपाची वाटी पालथी घातली. त्यांची ही लबाडी नेत्र न उघडता अंतर्ज्ञानाने चांगदेवांनी जाणली. चांगदेवांच्या मनी उत्कट शिवभक्ती वास करत होती. त्यांनी त्याच वाटीला शिवलिंग मानून यथासांग मनोभावे पूजन केले. नंतर नैवेद्य दाखवून ते भोजनास बसले. त्यांनी त्या व्यापाऱ्यांना आपली तुपाची वाटी मागितली. व्यापारी ती वाटी आणायला गेले. ती वाटी त्यांना काढता येईना. ती खोलवर गडलेली होती. त्या व्यापाऱ्यांना पश्चाताप झाला. त्यांनी चांगदेवांच्या चरणी लोटांगण घातले. उदार अंतःकरणाने चांगदेवांनी त्यांना क्षमा केली आणि ते आपल्या तपोभूमीकडे गेले. चांगयाचे भक्तिस्तव पाहे, वाटीचा ईश्वर झाला आहे. मग चांगावटेश्वर नाव पावला आहे. दर्शनेची मुक्त होय प्राणी. चांगदेवांनी श्री शंभूची परमभक्ती केली. त्यांना सर्व सिद्धींची प्राप्ती झाली. 14 विद्या 64 कला अवगत झाल्या. तापी नदीच्या तीरावर त्यांनी सिद्धाश्रम स्थापन केला. प्राप्त झालेल्या सिद्धीमुळे चमत्कार त्यांना सहज शक्य झाले. आंधळा डोळे देणे, बहिऱ्याला ऐकू येणे, कुष्ठरोग घालवणे, वांझेला पुत्र लाभ करून देणे अशा चमत्कारांनी त्यांची शिष्य शाखा खूप वाढली. 1400 वर्ष त्यांना जीवन प्राप्त झाले. 14 वेळा काळ मृत्यूच्या रूपात त्यांना न्यायला आला, परंतु त्यांनी आपल्या योगबळावर त्याला परतवून लावले. 1400 वर्षांहून जास्त जीवन लाभले खरे, पण भक्तीची शक्ती सिद्धीचे सामर्थ्य दाखवण्यात खर्ची पडली. वाढत्या शिष्य शाखेने मनात अहंकार मात्र जन्मास आला. ज्ञानदेवांनी रेड्यामुखी वेद वदवले ही वार्ता चांगदेवांच्या कानी आली. सिद्धीची शक्ती ते उत्तम जाणत होते, पण रेड्यामुखी वेद केवळ असंभव. काळवंचना करोनी निश्चित, वाचलो वर्षे 1400. सिद्धाई दाविली बहुत, परी हे सामर्थ्य असेना. चांगदेवांच्या मनी ज्ञानदेवांना भेटण्याची प्रचंड इच्छा निर्माण झाली. त्यांनी ज्ञानदेवांना भेटण्याचे निश्चित केले. भेटीपूर्वी शिष्याहाती पत्र पाठवावे असेही ठरले. पत्रलेखनात मायना काय लिहावा? तीर्थरूप लिहावे तर ज्ञानदेव माझ्याहून किती लहान, चिरंजीव लिहावे तर ते कर्तृत्वाने महान. अहंकारापोटी आलेले मनातील द्वैत संपले नाही. शेवटी शिष्यांना तोंडीच नमस्कार सांगा, त्यांचे कुशल विचारा आणि भेटीची इच्छा कळवा असे चांगदेवांनी सांगितले आणि कोराच कागद पाठवून दिला. शिष्य ज्ञानेश्वरादी भावंडांना भेटले. चांगदेवांचा निरोप सांगितला. सोबत आणलेला कोरा कागद दिला. कोरा कागद पाहून मुक्ता म्हणाली, 1400 वर्षे तपश्चर्या करून हा कोराच राहिला. निवृत्तीनाथांनी तिघांनाही चांगदेवांचे चरित्र कथन केले. ते म्हणाले, सिद्धीच्या सामर्थ्याने अहंकाराचे मोठे प्राबल्य त्यांच्या मनावर आहे. ब्रह्मज्ञानाच्या दृष्टिकोनातून त्यांची पाटी मात्र कोरी आहे. त्यासाठी त्यांना बोध होण्याची गरज आहे. असे उपदेशपर पत्र तू त्यांना लिहून पाठव. गुरूंच्या आज्ञेनुसार ज्ञानदेवांनी 65 ओव्यांचे पत्र लिहिले. चांगदेवपासष्टी असे म्हणून त्यांना ओळखले जाते. स्वस्ती श्री वटेशु जो लपोनी जगदा भासू, दावी मग ग्रासू प्रकटला करी. श्री वटेश म्हणजे शिव, जो स्वतः गुप्त राहून जग भासवतो आणि प्रकट होऊन सर्व जगताचा ग्रास करतो. त्याच्या अदर्शनात जग भासते आणि दर्शनात जग मावळते. खरे तर तो गुप्तही नाही आणि प्रकटही नाही. बुद्धीमध्ये देह, त्याविषयी अहंकार इत्यादी गोष्टींचा उदय झाल्यावर स्वरूप ज्ञानावर पटल येते. बुद्धीमध्येच निजबोधाचा उदय झाल्यावर अहंकार नष्ट होतो. स्वरूप आणि जग गुप्त होणे आणि प्रकटणे अशा खेळात ते भिन्न नाहीत. अधिष्ठान म्हणजेच परब्रह्म. नामरूप जग त्याहून वेगळे नाहीच. सोने सोनेपण उणे न येताची झाले जेणे, तेवी न वेचिता जग होणे अंगे जया. सोने हे सोने म्हणून कमी न होता अलंकार रूपात प्रकट होते. परब्रह्मही पूर्णत्वात कमी न होता जगाची निर्मिती झाली आहे. आत्मा आणि जग भिन्न नाही. आत्माच जगत रूपाने आपल्यासमोर आहे. ही संविध भेदावस्थेला न येता दृश्य, दृष्टा आणि दर्शन असे त्रिविध रूपात भासते. या तीन गोष्टी नष्ट झाल्यावर फक्त आत्माच उरतो. जगाच्या उत्पत्तीपूर्वी आणि जगाच्या लयानंतर आत्माच असतो. जगाच्या भासकाळातही आत्म्यावाचून अन्य काही नसते. हे चांगदेवा, तो परमात्मा निरुपाधिक, एकसर आणि केवल आहे. तू त्याचाच पुत्र आहेस. बोलेची बोल ऐकिजे, स्वादेची स्वाद चाखिजे, का उजीवडे देखिजे उजिडा जेवी.
सोनियावर काल सोने जैसा, का मुख मुखा हो आरिसा. तुझ मज संवाद तैसा चक्रपाणी. मस्तू हत्त चांगदेवा, तुझ्या भेटीसाठी मीही उत्सुक आहे. आत्मरूपाने तर तू आणि मी दोन नाही, एकच आहे. तुझे सत्य स्वरूप नामरूपातीत आहे. त्या स्वानंदामृताच्या सेवनाने तू तृप्त हो. आत्मज्ञानरूपी वैभव तुझ्या द्वारी आले आहे. तू खऱ्या अर्थाने वैभवशाली हो. मग या ठिकाणी चांगदेव आणि ज्ञानदेव यांची भेट होते. या 65 ओव्यांचे पत्र चांगदेवांनी वाचले, पण त्यांना बोध झाला नाही. ते आपल्या 1400 शिष्यांसमवेत वाघावर आरूढ होऊन हाती चाबूक घेऊन ज्ञानदेवांच्या भेटीसाठी निघाले. चांगदेवांची स्वारी आळंदीपर्यंत आली. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ता अशी भावंडे एका भिंतीवर बसली होती. सुखसंवादात मग्न होती. दूरवर पाहून निवृत्तीनाथ म्हणाले, ज्ञानदेवा, चांगदेव शिष्यांसमवेत आपल्या भेटीसाठी येत आहेत. आपणही त्यांना सामोरे जाऊन त्यांचे स्वागत करायला हवे. ज्ञानदेव त्या भिंतीलाच म्हणाले, चल बये, आपण चांगदेवांचे स्वागत करू. त्या भावंडांसह ती भिंत जमिनीपासून उचलली गेली आणि वेगात चांगदेवांच्या दिशेने निघाली. सरळ त्यांच्यासमोर येऊनच थांबली. चांगदेव निव्वळ थक्क झाले. वाघ, सिंह, सर्प इत्यादी प्राण्यांवर हुकूमत गाजवता येते, पण निर्जीव जड भिंतच चालवली या बालयोग्याने. चांगदेव वाघावरून खाली उतरले. चारही भावंडे भिंतीवरून खाली उतरली. चांगदेवांनी ज्ञानदेवांच्या पायी लोळण घेतली. ज्ञानदेवांनी त्यांना मोठ्या प्रेमाने उठवले. त्यांच्या साश्रू नेत्रांवरून आणि अंगावरून मायेने हात फिरवला. माऊलीचा हात फिरताच त्यांच्यामधील अहंकार गळून पडला. ज्ञानदेवांच्या मुखातून सहज भावाने हरिपाठातील अभंग बाहेर पडला. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुवीन अनुभव कैसा कळे, तपेवीन दैवत दिधल्या वीन प्राप्त, गुंजेवीन हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूंचे संगती तरणोपाय, चांगदेव भावविवश होऊन म्हणाले, ज्ञानदेवा, मी धन्य झालो. एक कृपा करा, आपल्या या 65 ओव्यांचा अर्थ मला समजून सांगा. ज्ञानदेव विनोदाने म्हणाले, आपल्यासाठी या 1400 शिष्यांपैकी अनेकजण कोणताही त्याग करण्यास तयार असतील. आपल्यासाठी ते बलिदानासही सिद्ध होतील. मला फक्त एका शिष्याचा बळी द्यावा, मी आपल्याला अर्थ सांगेन. भोजन मिष्टान्न यासाठी जमा झालेला शिष्यगण बळी जाण्याच्या विषयाने घाबरून पळून गेला. मग ज्ञानदेव म्हणाले, मुक्ता, योग्य वेळी आपल्याला अर्थ सांगेल. एक दिवस मुक्ता विवस्त्र अवस्था म्हणजे सहज अवस्थेत स्नान करत होती. अनवधानाने चांगदेव तेथे गेले. चपापून परत जाऊ लागले. मुक्ता त्यांना म्हणाली, ह्या मेल्या निगुऱ्या. थोड्या वेळानंतर परत भेट झाल्यावर त्यांनी तिला विचारले, तुम्ही मला निगुऱ्या का म्हणाला? मुक्ताई उत्तरली, जरी गुरुकृपा असती तुझवरी, तरी विकार न येता अंतरी. भिंतीस कोनाळे तैसिया परी, मानूनी पुढे येतासी. जनिवनी हिंडता गाय, वस्त्रे नेसत असती काय. त्या पशुवैसीची मी पाहे, तुझ का नये प्रत्यया. चांगदेवांनी मुक्ताईपुढे हात जोडले. मुक्ताई म्हणाली, चांगदेवा, गुरुशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाविना भक्ती नाही. मुक्ताई चांगदेवांची गुरु झाली. तिने त्यांना बोधामृत पाजले. बाळ चुकले सुकुमार तानुले, त्याने पे सांडिले माया जाळ. जो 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 पुत्रा ते निजवी, अनाहूत ओवी निशब्दाची. मावळती दिशा वाचा पे खुंटली, माया पे भेटली मुक्ताबाई. मुक्ताई मने नाव पे ठेवीन, सुता बोलवीन वटेश्वरा. श्रीहरी.